नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलो आम्ही गोलापांगरीला. तर मी आणि वैभव गोलापांगरीला चाललेलो आहे मित्रांनो, आणि हा आपला मामाचा मुलगा. तर कशासाठी चाललो तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. तर चला आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला.
नमस्कार मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे गोलापांगरीत. तर मित्रांनो, आपण कशासाठी आलो होतो तर चला तुम्हाला दाखवतो मी आता. तर बघा मित्रांनो, दुधना पोल्ट्रीज आपण हे आज बघायला आलेलो आहे आणि आपल्या आत्याच्या मुलीने आणि मुलांना सुरुवात केलेली आहे पोल्ट्रीला, तर आपण तेच बघायला आलेलो आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ताईकडे. तर आपण ताई संग बोलूया. तर ताई, सांग तुझ्या पोल्ट्रीबद्दल माहिती.
नमस्कार, दुधना पोल्ट्रीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज हा आला आहे पोल्ट्री बघण्यासाठी, तर त्याला ते मी तशी सविस्तर सगळी माहिती देईलच, पण तुम्ही सर्वांनी पण जर का जमलं तर एकदा विजिट करा. आणि आपली गावरान पोल्ट्री आहे, एकदम लो कॉस्ट लो रिसोर्स आहे. आणि याच्या चॅनलला फॉलो करा, कारण आता याने पण जेवढी माहिती घेतली आहे, हा म्हणतोय की हा पुढे जाऊन करणार आहे, तर हा नक्कीच पुढे जाऊन गावरान पोल्ट्री करेल. त्याच्याकडूनही तुम्हाला बरीच माहिती बघायला भेटेल, बरोबर मिळेल ना?
बरोबर बरोबर बरोबर.
मिळेल मिळेल. फॉलो करा त्याला पण आणि पोल्ट्री बघूयात आपण.
धन्यवाद ताई. तर पहा मित्रांनो, दुधना पोल्ट्रीज कशा प्रकारे केलेले त्यांनी. शेवगाची झाडं लावलेली आहे मित्रांनो पूर्ण शेतामध्ये आणि त्याच्यात कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहे, बघू शकता तुम्ही.
तर हे पण मुलं पोल्ट्री बघण्यासाठी आलेले आहे ताईकडे. तर बघा.
तर मित्रांनो पाहू शकता, ही जाळी वगैरे पूर्ण मारून घेतलेली आहे आणि जे शेवगा वगैरे शेवगा लावलेला आहे आणि त्यामध्ये कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहे. पहा, तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो नियोजन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे अँगलला झटका मशीनचे तार लावलेले आहे, बघू शकता, हे तार लावलेले आहे झटका मशीनचे.
पूर्ण जाळीला झटका मशीन लावलेली त्यांनी तारं ते. तर पहा.
तर पहा मित्रांनो, ताईने कशा प्रकारे पोल्ट्रीसाठी शेड बनवलेलं आहे. तर मित्रांनो, पत्र्याचा वापर नाही केला ताईने. ताईने वरतून ताडपत्री टाकली आणि बघू शकता ताईचं शेडची हाईट पण खूप लहान आहे, त्यामुळे पाणी आत येत नाही गाईज. पाहू शकता
इकडचं शेड पलीकडचं शेड.
खूप छान पद्धतीने ताईने शेड वगैरे सर्व बनवलेलं आहे.
हे जे आपण स्वतःचं फीड बनवतो ना, याच्यामध्ये अर्धा शेवगा आणि तुतीचा पाला टाकतो आपण. शेवगा आणि तुतीचा पाला याच्यामध्ये असल्यामुळे काय होतं, एक तर खर्च कमी लागतो आपल्याला, वरून आपल्याला जे कॅल्शियमसाठी प्रोटीनसाठी जे औषधं टाकावे लागते का ते टाकावे नाही लागत. आणि पोल्ट्रीमध्ये असं आहे ना की तू जर का एक डोस द्यायला गेला, 4-5 दिवसाचा डोस असतो कुठल्या पण औषधीचा, 4-5 हजाराच्या खाली होतच नाही. मग तेवढा खर्च वाचतोय आपला, त्याच्यामुळे आपण हे फीड बनवतो.
बरोबर
आणि मार्केटचं फीड जिथं आपल्याला 34-35 रुपये किलो पडतं, हे फीड आपल्याला 20-22 रुपये किलो पडतं, म्हणजे अर्धा खर्च आहे.
बरोबर.
आणि त्याच्या पक्षी पण हेल्दी राहतो.
हां.
फीड आहे ना, पिलेट मशीनमधून बनवतो. 5 HPची मोटर या मशीनला, सिंगल फेसवर चालते आरामशीर. याच्यातून आहे ना, हे बघ आतमध्ये 3 व्हील्स आहेत, याच्यातून पूर्ण फीड निघतं. डाय तू तुझ्या आकाराने तुला जसं पाहिजे, समजा डेअरीसाठी पाहिजे डेअरीसाठी, पोल्ट्रीसाठी पाहिजे पोल्ट्रीसाठी, त्याची जाळी वगैरे बदलू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, तुम्ही ती पहा. तर मित्रांनो, हा बघा आंबा. या आंब्याला तिन्ही वर्षी आंबे येतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर बघू शकता कशा प्रकारचे आंबे आलेले. तिन्ही ऋतूत आंबे असतात मित्रांनो यांना. आणि इकडे बघू शकता पूर्ण शेतात शेवगा, 1.5 एकरामध्ये शेवगा आणि शेवगा ते लावलेले आहे. आणि तिकडे कोंबड्या मोकळ्या सोडलेल्या आहे त्यांनी ताईने. तर बघा, तर पहा मित्रांनो कशा बसलेल्या आहे कोंबड्या झाडावर. आणि मित्रांनो, ह्या कोंबड्या मोकळ्याच राहतात केव्हा पण. आणि पाऊस वगैरे आले की आत चालल्या आता शेडमध्ये. आणि शेड पण पहा मित्रांनो, वरतून ताडपत्री टाकलेली आहे आणि जाळी वगैरे मारलेले आहे. कमी खर्चात शेड केलेले आहे मित्रांनो हे. तर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
सगळे आले त्या पळत. मामा, करंट एक सध्याच्या आता.
हा, नाही, आता काढलेलं वाटतं बॅटरी.
अरे बाप रे बाप, तेच कळलं लगेच आता.
त्याला बाहेर सॅनिटायझेशन वगैरे काही करत नाही का?
नाही, दुसरं बाहेरच्या आतच नाही जाऊ देत ना आपण.
नाही, हे पण जे कामगार जे ते पण बाहेर येऊन मध्ये जातात नाही करत नाही.
ते पोल्ट्रीतच काम काम.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.